Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि तुमच्यासाठी सायन्स घेऊन आली आहे study of sound. Study of साऊंडच्या एक्सरसाइजचे क्वेश्चन नंबर वन आणि टू मी आता तुम्ही इझिली लिहू शकतात जर तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला असेल. आता आपण बघणार आहोत आपला question number three. Question number three तुमच्यासमोर आहे, Answer the following questions in your own word. स्वतःच्या शब्दामध्ये, आपल्या भाषेमध्ये काय करायचे, उत्तर लिहायचे. म्हणजे आपले डायरेक्ट आपल्या बोली भाषेत नाही लिहायचे, त्याच्यामध्ये थोडे सायंटिफिक लँग्वेजचा पण इथे काय करायचं आपल्याला यूज करायचा आहे. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, what is an echo, what factors are important to get distinct echo. ठीक आहे, इको म्हणजे काय हा पहिला प्रश्न विचारलेला आहे. सो पहिले सगळ्यात पहिले आपण इकोची काय लिहिणार आहोत, डेफिनेशन लिहिणार आहोत. Okay, so what is the definition of echo? That is the repetition of original sound by any reflecting surface is called as echo. म्हणजे आपण बोललेलो आहोत, तो आवाज जाऊन कशावरती तरी आदळतो आणि तोच आवाज परत आपल्याला ऐकायला येतो, याला आपण इको. तुम्ही महाबळेश्वरला गेला असाल, इको पॉइंटला गेला असाल, तिथे आपलाच आवाज आपल्याला परत ऐकायला येतो. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळालेले आहे. इको म्हणजे काय, पहिल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपण इकोची डेफिनेशन लिहिलेली आहे. दुसऱ्या याच्यामध्ये काय विचारलं आहे, what are the factors important to get distinct echo. Okay, factors important for echo production. Echo प्रोडक्शनसाठी काय महत्वाचं आहे. ठीक आहे, तुम्हाला मी दोन फॅक्टर पहिल्या क्वेश्चन मध्ये पण सांगितले होते, दोन फॅक्टर्स इम्पॉर्टंट असतात. That is the temperature of surrounding. Temperature of the surrounding हे सगळ्यात महत्वाचं आहे तुमचं इको प्रोडक्शन. जसं टेम्परेचर वाढणार तसं तुमची इकोची जी व्हेलॉसिटी आहे ती वाढत जाणार आहे. So temperature of surrounding, this is important. आणि दुसरं आहे, दुसरं महत्वाचं, the distance between the source of sound and the reflecting surface. म्हणजे मी काय आहे, सोर्स ऑफ साऊंड आहे, मी टीचर आहे, मी बोलते आहे. मग मी बोलल्यानंतर समोरची जी भिंत आहे त्याच्यावरती जो जाऊन आवाज आदळणार आहे तो रिफ्लेक्ट होऊन परत आपल्याला कानाला ऐकायला येणार आहे. मग मी आणि ती समोरची भिंत यांच्यामधलं डिस्टन्स किती पाहिजे, minimum distance seventeen point two meter पाहिजे. हा, त्याच्यापेक्षा कमी असेल तर आपल्याला इको ऐकायला येणार नाही. It is also depend on the so the source of the source of sound and the reflecting surface and the reflecting surface. ठीक आहे, या दोन गोष्टींवरती ते डिपेंड असतात. त्याच्या डिस्टन्स वगैरे किती पाहिजे ते तुम्हाला लिहून देते मी. काय आहे तुम्हाला इतक्यात सांगितलं, to hear distinct echo echo the minimum distance the minimum distance from source of sound म्हणजे बोलणारा व्यक्ती, okay, source of sound and reflecting surface म्हणजे wall, reflecting surface should be, किती सोपं उत्तर आहे बघा, सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर एवढंच डिस्टन्स पाहिजे. ठीक आहे, पहिला पॉईंट झाला इकोची डेफिनेशन. दुसऱ्या पॉईंटमध्ये कशा कशावरती डिपेंड आहे? टेम्परेचरवरती आणि डिस्टन्सवरती. The source of sound and the reflecting surface, इथे काय डिस्टन्स याच्यावरती डिपेंड आहे. मग इथे डिस्टन्स शब्द लिहिते. त्यानंतर ते डिस्टन्स किती पाहिजे? सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर पाहिजे. थर्ड पॉईंट मधलं. फोर्थ पॉईंटमध्ये at twenty two degree Celsius, बावीस डिग्री सेल्सिअसला जे स्पीडचा साऊंड किती असतो? Three hundred forty meter per second. चला लिहूया. हं, चार पॉईंट तुम्हाला इथे मिळाले आहे. ट्वेंटी टू डिग्रीला फिल इन the ब्लँक्समध्ये पण विचारू शकलो शकता तुम्हाला. इथे ट्वेंटी टू डिग्रीला speed of sound in air किती असतो? Three hundred and forty four meter per second एवढा स्पीड ऑफ साऊंड असतो. आता सगळ्यात महत्वाचं, हे सगळं तुम्हाला माहिती झालं. तुमचा समजा मी बोलले, मी बोलल्यानंतर मी जो शब्द उच्चारलेला आहे तो तुमच्या कानापर्यंत जाऊन आदळला, तुमच्या मेंदूला सेन्सेशन झालं. मी जो एक काहीतरी शब्द उच्चारलेला असतो तो त्या तो कुठपर्यंत तुमच्या मेंदूला कळतो रे? त्याची कॅपॅसिटी काय असते? तर सेकंदाचा झिरो पॉईंट वन एवढा भाग, झिरो पॉईंट वन म्हणजे काय, वन अपॉन सेकंद सेकंदाच्या शंभराव्या भागाचा एक भाग एवढी तुमची काय असते मेंदूची कॅपॅसिटी असते. झिरो पॉईंट वन सेकंड पर्यंत तुम्ही तो शब्द ते लक्षात ठेवू शकता तुम्ही. पण त्याच्या आत त्याच्या आत मी लगेच दुसरा शब्द उच्चारला तर मग मेंदू काय करतो की अगोदरचा जो शब्द आहे आणि नंतर मी उच्चारला शब्द दोघं एकच आहे असं समजतो. म्हणजे ते at least zero point one second पर्यंत तो जो आवाज आहे तो आपल्या मेंदूपर्यंत तिथपर्यंत राहिला पाहिजे. मग सगळ्यात महत्वाचं काय आहे, that is इथे काय लक्षात ठेवायचं आहे, distance is equal to velocity upon time. हे फॉर्मेशन तुम्ही इथे फॉर्म्युला लिहायचं, व्हेलॉसिटी इंटू टाइम लिहायचं आहे. मग आता व्हेलॉसिटी किती आहे, थ्री फॉर्टी फोर आहे. नंतर आपलं जे ब्रेनचं रिटेन्शन ते टायमिंग किती आहे तुम्हाला सांगितलं झिरो पॉईंट वन सेकंड. याचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर वनने मल्टिप्लाय केलं तर तेच फक्त इथे पॉईंट येणार आहे थर्टी फोर पॉईंट फोर. हं आता इथे काही मीटर पर सेकंड सेकंड कट झाला मीटर. म्हणजे तुम्हाला जर क्लिअर कट इको ऐकायचं असेल तर तुमचं जे डिस्टन्स आहे सोर्स ऑफ साऊंड आणि रिफ्लेक्टिंग सरफेस यांचं जे डिस्टन्स आहे, म्हणजे मी बोलली ते समोर जाऊन रिफ्लेक्ट झाला, परत तो रिटर्न आला, म्हणजे हे distance seventeen point two plus seventeen point two किती पाहिजे तुमचं thirty four point four meter एवढं डिस्टन्स पाहिजे, तरच तुम्ही क्लिअर कट इको इथे ऐकू शकतात. मग सिक्स मध्ये लिहिणार तुम्ही सिक्स पॉईंट मध्ये to hear clear echo the distance should be thirty four point four meter. म्हणजे इको प्रोडक्शनसाठी सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर पाहिजे, परंतु ते जे डिस्टन्स आहे त्या साऊंडने ट्रॅव्हल केलेलं ते किती पाहिजे? Thirty point thirty four point four meter पाहिजे. Okay, so therefore the distance the distance covered by sound by sound should be thirty-four point four meter from source of sound sound and wall म्हणा किंवा काय म्हणू शकता तुम्ही, so the source of sound and the reflecting surface wall. Okay, so अशा पद्धतीने इकोचं पूर्ण डिटेलमध्ये आन्सर लिहिलं. पहिल्या याच्यामध्ये डेफिनेशन, दुसऱ्यामध्ये फॅक्टर्स, तिसऱ्या याच्यामध्ये the here to here the distance, minimum distance from the source हे किती पाहिजे? सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर पाहिजे. ट्वेंटी टू डिग्रीला एवढा स्पीड का दिलेला आहे? कारण आपल्याला हे डिस्टन्स काढायचं, म्हणजे साऊंडने किती डिस्टन्स कव्हर केलेलं पाहिजे, तर thirty four point four meter. आणि सोर्स ऑफ साऊंड आणि भिंत याच्यामधलं अंतर किती पाहिजे तुमचं? Seventeen point two meter. So अशा पद्धतीने आपण फर्स्ट क्वेश्चन तुमचा क्वेश्चन नंबर थ्री मधला तो इथे क्लिअर केलेला आहे. आन्सर सगळ्यांनी छानपैकी लिहून घ्या. सहा पॉईंट लिहिलेले आहे, पैकीच्या पैकी मार्क्स मिळते मला माहिती, आणि खूप सोप्या सोप्या भाषेमध्ये मी तुमचे हे पॉईंट्स लिहून देते. सो सगळ्यांनी छानपैकी लिहून घ्या. स्टुडंट, आपण बघतो आहोत आपला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा. Study the Gol Ghumat of the Vijapur and discuss the echo production in it. हा, आता गोल विजापूरचा गोल घुमट तुम्ही बघितला असेल, बघितला नसेल तर पिक्चरमध्ये जाऊन बघा किंवा त्याचा एखादा व्हिडिओ बघा. तर विजापूरचा गो जो गोल घुमट आहे तो तो त्याचा जो शेप आहे तो काय आहे, त्या गोल घुमटाचा गोल घुमट आहे त्याचा डोम शेप आहे. तर त्याच्यामध्ये इको प्रोडक्शन होत असतं. आता इको प्रोडक्शन कशा पद्धतीने होत असतं तुम्ही हे डायग्रामच्या साहाय्याने सुद्धा दाखवू शकता की हे आहे विजापूरचं गोल घुमट. समजा हा गोल घुमट इथे आहे source of sound, source of sound आहे हा सोर्स ऑफ साऊंड. एखादा माणूस उभा आहे, तुम्ही तो दाखवू शकता. एखादा छोटासा काय आहे, हा माणूस इथे उभा आहे, त्याने काय केला, आवाज प्रोड्यूस केलेला आहे. मग सोर्स ऑफ साऊंड पासून हा आवाज प्रोड्यूस झाला, तो इथे झाला, इथे जाऊन तो रिफ्लेक्ट होऊन इथे आदळला, इथे जाऊन तो रिफ्लेक्ट होऊन इथे आदळला, इथे जाऊन तो रिफ्लेक्ट होऊन इथे आदळला आणि परत त्या माणसाला अशा पद्धतीने काय केला, तो आवाज ऐकायला आलेला आहे. म्हणजे काय झालं, इथे मल्टिपल रिफ्लेक्शन झालेलं आहे. Point A to point B to point C to point D to point E. एखाद्याला वाटलं की हा जो साऊंड आहे, हा तुम्ही अजून दुसऱ्या पद्धतीने रिफ्लेक्शन पण दाखवू शकतात. ठीक आहे, एखाद्याला वाटलं हा जो साऊंड आहे तो इथे गेला, मग इथे गेला, मग इथे गेला आणि मग डायरेक्टली त्या माणसाला ऐकू गेला. मग याला तुम्ही नाव देऊ शकता पी क्यू आर आणि नंतर आय ऐकायला आलेला आहे. सो अशा पद्धतीने मल्टिपल रिफ्लेक्शन ह्या विजापूरच्या गोल घुमटामध्ये होत असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला तिथे मल्टिपल इकोज, आपलाच आवाज आपल्याला दहा दहा वीस वीस वेळा हा ऐकायला येत असतो. ओके, मग फर्स्ट पॉइंटमध्ये तुम्ही लिहू शकता that is the Gol Ghumat, Gol Ghumat of Vijapur. Bijapur की विजापूर रे? Vijapur. Vijapur is at Karnataka. कशामध्ये आहे ते? कर्नाटका.
मग आता कशामुळे होत असतं? आणि सगळ्यात महत्वाचं त्याचा जो डोम शेप आहे ना, त्याचा जो असा आकार आहे ना, तो इतका गुळगुळीत आहे, त्याच्यामुळे त्याचं काय होत असतं, मल्टिपल रिफ्लेक्शन आणि मल्टिपल इकोज आपल्याला ऐकायला येत असतात. ओके, मग तुम्ही लिहू शकता due to smooth surface, due to smooth surface of dome and अजून काय आहे, smooth surface of dome and curve surface, curve surface, there is multiple reflection of the sound. Okay, there is multiple reflection of sound. सोपं छोटंसं दोन ओळीचं उत्तर आहे फक्त, ऑफ साऊंड. देअरफोर, देअरफोर लिहायचं आणि पूर्ण प्रश्न डबल लिहून काढायचा सगळा. देअरफोर, हां, therefore there is a multiple echoes produce there. Therefore at the Gol Ghumat, Gol Ghumat of Vijapur there is there is production of multiple multiple echoes, multiple echoes. किती छान छोप शॉर्ट आणि स्वीट आन्सर होतं. ठीक आहे, तीनच पर्याय आहे, तीनच आहे आणि ही डायग्राम काढली तर अजून तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. ठीक आहे, गोल घुमटाचा आन्सर फक्त एकच शब्द आहे, मल्टिपल रिफ्लेक्शन ऑफ साऊंड, एवढं महत्वाचं आहे. ठीक आहे, हा शब्द आलाच पाहिजे. चला बघूया नेक्स्ट लास्ट गिव्ह रिझन. आणि शेवटचा आपला प्रश्न, किती छान सोपा प्रश्न आहे, सी क्वेश्चन. काय म्हणतात त्या क्वेश्चन मध्ये बघा, what should be the dimension shape of classroom to that no echo can be produce in the classroom. तुमची क्लासरूम आहे, त्या क्लासरूम मध्ये तुम्हाला इको प्रोडक्शन नको आहे, तर सगळ्यात महत्वाचं इको कधी तयार होत असतो, when the distance between source of sound and the wall or the opposite object or obstacle is seventeen point two meter. कमीत कमी सोर्स ऑफ साऊंड म्हणजे मी बोलणारी एखादे तुमचे शिक्षक आहे, ते शिक्षक आणि समोरची भिंत यांच्यामधलं जर अंतर सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर असेल तर तिथे इको प्रोडक्शन होतं. मग काय केलं पाहिजे, क्लासरूम असा डिझाईन केला पाहिजे की तो सोर्स ऑफ साऊंड आणि तुमची जी वॉल आहे याचा डिस्टन्स आहे less than seventeen point two meter आहे, म्हणजे तो साऊंड तिथे प्रोड्यूस होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, सर्क्युलर किंवा डोम शेप असेल तर मल्टिपल रिफ्लेक्शन होऊन इको प्रोड्यूस होत असतो. जसं आपण विजापूरच्या गोल घुमटाचं बघितलं की तुमचा सर्क्युलर शेप असल्यामुळे काय होत असतं, मल्टिपल तिथे रिफ्लेक्शन होतं, पण त्याचा शेप मुद्दाम रेक्टँग्युलर शेप तुमचे क्लासरूम बघा तुम्ही, एक तर स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर शेपचे तुमचे क्लासरूम असतात, त्याच्यामुळे काय होतं मल्टिपल रिफ्लेक्शन होत नाही आणि इको प्रोडक्शन होत नाही. या दोनच गोष्टी. ठीक आहे, चला बघूया फर्स्ट. हे तर आपण बघितले मागच्या याच्यामध्ये.
हं, जर इको बघ ऐकायचं असेल तर सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर हे डिस्टन्स पाहिजे. ओके, हा तुमचा पहिला point. Therefore the classroom should be design in such way that the source of sound and the wall or the object should be less than seventeen point two meter. किती छान आहे. इको प्रोडक्शन होण्यासाठी ट्वेंटी टू डिग्रीला डिस्टन्स जे आहे ते seventeen two seventeen point two meter पाहिजे. आणि classroom should be design in such way that the distance between two walls, ही भिंत आणि ही भिंत यांच्यामधलं अंतर काय पाहिजे, सेव्हन्टीन पॉईंट टूच्या पेक्षा कमीच पाहिजे आपल्याला. ओके, सगळ्यात महत्वाचं काय सांगितलं, classroom should be design in such way that its shape should be rectangular shape. The classroom म्हणजे त्याच्यामुळे काय होणार, इको प्रोडक्शन होणार नाही. These factors are important. Huh? Huh? These factors are important to avoid echo in the classroom. शेवटी लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. किती छान छोटंसं सोपं सुंदर उत्तर लिहून दिलं. तुम्हाला आवडलं की नाही जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर थ्री इथे आपला कंप्लीट झाला आहे. Let's move to the question number four. So आता जाणार आहोत आपण क्वेश्चन नंबर फोर कडे. क्वेश्चन नंबर फोर बघा, where and why are sound absorbing material use. Sound absorbing material जे आहे ते कुठे कुठे वापरतात तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. Sound absorbing material are use in auditorium, in the seminar halls, in the theatre. तुम्ही थिएटरमध्ये गेला त्याचा कर्व शेप असतो, तिथे साऊंड ॲब्सॉर्बिंग मटेरियल बघा फोम सारखं वगैरे थर्माकॉल्स हे सगळं लावलेलं असतं. नंतर तुमचं सेमिनार हॉल्स आहे, त्यानंतर थिएटर आहे, ऑडिटोरियम आहे. याच्यामध्ये का लावलेलं असतं? To avoid the excessive reverberation of the sound. म्हणजे जो साऊंड आहे तो साऊंड काय होत असतो, आपल्यापासून साऊंड निघाला तो जाऊन एखाद्या सरफेसवरती, जर तुमचं हे साऊंड ॲब्सॉर्बिंग मटेरियल जर लावलेलं नाहीये, समजा ही रूम आहे, या रूममध्ये मी साऊंड ॲब्सॉर्बिंग मटेरियल लावलेलं नाहीये, तर काय होणार आहे, तर का माझ्या तोंडातून निघालेला जो साऊंड आहे तो कुठेतरी भिंतीवरती जाऊन आदळणार, तो परत रिपीट होणार, परत दुसरा शब्द निघणार, परत तिसरा शब्द निघणार, असे सगळे शब्द जाऊन काय होणार, असा रिपीट होऊन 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 एका साऊंड पासून वेगळाच त्याचा गोंधळात टाकणारा साऊंड तयार होतो, त्याला आपण रिव्हर्बेशन ऑफ the sound म्हणत असतो. मग हे सगळं होऊ नये म्हणून साऊंड ॲब्सॉर्बिंग मटेरियल हे यूज करत असतात. सो फर्स्ट क्वेश्चन आहे तुमचं काय म्हटलं आहे, कुठे कुठे यूज करतात, आपण लिहूया. Therefore the sound absorbing material in theatres, थिएटर्समध्ये वापरतात कारण की तिथे खूप सुंदर आवाज येतो का पिक्चरचा. हा, थिएटर्स, ऑडिटोरियम, हॉल्स, साधे हॉल्स किंवा सेमिनार हॉल्स, To avoid excessive reverberation of sound. का वापरतात त्याचं रिझन पण लिहिलं, कुठे वापरतात ते लिहिलं आणि का, to avoid the excessive reverberation of the sound. पुढे मग कोणतं कोणतं मटेरियल वापरतात ते सेकंड पॉईंटमध्ये लिहूया. The roof of the roof and the wall of auditorium, wall of auditorium, theatres, halls are covered with sound absorbing material. काय असतं रे sound absorbing material? Like thermocol. त्यानंतर काय असतं तुमचं रफ तुमचं प्लास्टर पण असतं बघा, ते असं व्हाईट लावलेलं असतं ते. त्यानंतर फायबर बोर्ड्स पण असतात, फायबर पासून बनलेले फायबर बोर्ड्स, रफ प्लास्टर, त्याच्यामुळे रिव्हर्बरेशन ऑफ साऊंड होत नाही. आणि लास्ट पॉइंटमध्ये काय लिहिणार? त्यानंतर काही काही जे सीट्स असतात तुमचे थिएटरमधले, ते डायरेक्ट त्याचे सीट्सचे जे कव्हर्स असतात आणि आजूबाजूचा जो सरफेस तो सुद्धा साऊंड ॲब्सॉर्बिंग मटेरियलनी बनलेला असतो, to avoid the excessive reverberation of the sound. मग ते पण लिहू शकतात, the seats seats in theatres or auditorium or halls are also made up of sound absorbing material to avoid तेच excessive reverberation of sound. Reverberation म्हणजे तोच साऊंड वेगळ्या पद्धतीने ऐकलं ना. किती छान एक छोटंसं आणि सुंदर उत्तर मी लिहून दिले बघा तुम्हाला सोप्या भाषेमध्ये, हम्म की ऑडिटोरियममध्ये कुठं म्हणजे कुठे कुठे साऊंड ॲब्सॉर्बिंग मटेरियल वापरतात. तर पहिल्या प्रश्नामध्ये कुठे वापरतात, थिएटर्समध्ये ते लिहा, ऑडिटोरियममध्ये, सेमिनार हॉल्समध्ये. पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे तीन शब्द लक्षात ठेवा. दुसऱ्या याच्यामध्ये काय, कुठे कुठे बसेल, the roof of and the walls of the auditorium, theatre are covered with a sound absorbing material लावलेलं असतं. कशा कशाचं ते मटेरियल बनलेलं असतं ते लिहा, फायबर बोर्ड्स, रफ प्लास्टर आणि थर्मोकॉलचं बनलेलं असतं. आणि तिसऱ्या याच्यामध्ये खुर्च्यांना पण लावलेलं असतं, ते लिहून टाका. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर तुमचा थ्री आणि फोर कव्हर केलेला आहे. आणि चौथ तुमचा पाचवा जो प्रश्न आहे तो सगळा न्यूमरिकल्सवरती आहे, तो आपण सेपरेट बघ बनवणार आहोत. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.